याच्यापूर्वी नव्वदच्या दशकामध्ये अस्वल, उंट, कोल्हे, घुबड हे असे हिंस्र पशु देखील यायचे.
बॉडी टीचर पाहिजे, त्याचं तोंड हे निमुळतं पाहिजे, छाता एक फूट ते दीड फूट पाहिजे. एवढं रक्षण करणार की तुमच्या शेतात हे कोणालाच येऊ देणार नाही.
मित्रांनो, या वर्षीच्या माळेगावच्या यात्रेमध्ये जे विजय ठरलेली गाय आहे ती आता सध्या आपल्या समोर आहे.
दिल्ली सोलह सत्रह सौ किलोमीटर उधर से पैदल चल के आया तांगे को लग के.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत मित्रांनो माळेगाव यात्रेमध्ये. माळेगाव यात्रेमध्ये दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पशुप्रदर्शन होत असते. या पशु प्रदर्शनमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्राणी येतात. सर्व प्रकारचे जे प्राणी आहेत हे सर्व इथं प्रदर्शन केले जातात. तर हे सर्व काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर या व्हिडिओला एंडपर्यंत बघा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो चालू करूया मग आजचा ब्लॉग. Let's go. प्राणी जे आहेत ते सर्व आलेले आहेत, तर पाठीमागं आणलेले आहेत. त्यांना एक एक करून ज्याची ज्याची वेगळी प्रजाती आहे त्यांना बोलून इथं रँकिंगचं काम सध्या चालू झालेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची गर्दी आपल्याला या प्रदर्शनमध्ये पाहायला मिळते.
दरवर्षी येतो. आमच्याकडे जर्मन शेफर्डचे मेल फिमेल असतात. दरवर्षी प्रदर्शनासाठी येतो.
हे आहे का आपलं? काय किती वर्षाचं आहे
हे? आता एक वर्षाचे बारा महिने, मागच्या सत्तावीस तारखेला डिसेंबर सत्तावीसला एक वर्ष कंप्लीट झालं हिला. सिंगल कोट, डबल कोट आणि लॉंग कोट तिन्ही प्रजातीचे फिमेल आहेत आणि मीटिंगसाठी मेल देखील अवेलेबल वगैरे पाहिजे असतील तर आपल्याकडे मिळून जातील. किल्ले धारूर, ताल जिल्हा बीड. आपला मोबाईल नंबर आहे ऐंशी ऐंशी एकोणचाळीस बारा बारा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठले आपण?
आम्ही लातूर रेणापूर. त्याकडे कोंबडे आहेत दोन.
ओके. हे
हा, हे दोन कोंबडे आहेत. हे याला असं उघड करून दाखवा थोडंसं.
काय याची प्रजाती असते का याची पण काय?
हा, प्रदर्शनासाठी पण आणलेला आहे हा. आणि कुणाची इच्छा असेल विक्रीसाठी तर विक्रीसाठी खूप मागणी येत आहे याच्यासाठी.
ओके.
आम्ही सध्या थांबलो आहे लोकांच्या प्रदर्शनासाठी. जर विकलं याला तर तो जो कोणी आहे घेणारा लगेच घेऊन जातो.
किती महिन्याचा आहे
हे? जवळपास एक ते सव्वा वर्षाचा आहे.
एक ते सव्वा वर्षाचा आहे. एक युनिक ब्रीड आपल्याला बघायला मिळाले या प्रदर्शनमध्ये. काय नाव आहे या ब्रीडचं?
चुवावा.
चुवा. ओके. तर हे किती महिन्याचं आहे?
हे दोन वर्षाचं आहे.
दोन वर्षाचं आहे. आणि हे कुठून कुठून आले तुम्ही?
आम्ही नांदेडहून. हे नाही, ब्रीड नाही.
ओके, हे पण आहे का? याचं घ्या. हे सात महिन्याचं आहे आणि हे दोन वर्षाचं आहे. ओके ओके. म्हणजे याची जी हाईट आहे अजून दीड फूट वरी उंच होईल. Okay okay. बघूनच भीती वाटाली त्याला.
आपण हे कोणतं ब्रीड आहे?
उदगीर. Saint Bernard.
Saint Bernard. काय किती महिन्याचा, किती वर्षाचा आहे?
हे अठरा महिन्याचा आहे, दोन वर्ष झाली की अडल्ट होते.
हा, अडल्ट होते समजा.
हा, आणि फिमेल आहे.
ओके,
मेलचे समजा अठ्ठावीस ते तीस इंच राहते, फिमेलचे सव्वीस ते अठ्ठावीस इंच राहते.
हम्म,
Eight double nine double nine zero one three one four.
Okay. Address आपला?
Udgir, Talves गल्ली.
कोणतं ब्रीड आहे?
Siberian husky.
Siberian.
हां, हे आता अकरा महिन्याचं.
ओके, किती महिन्याचा आहे? हे विक्रीसाठी आणले का दाखवले?
विक्रीसाठी आणलं, विकायचं त्याला.
तर हे प्रदर्शन मध्ये दरवर्षी येतात?
नाही, मी यावर्षी याला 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 वर्षी घेऊन आलो.
ओके, म्हणजे दरवर्षी वेगळे वेगळे ब्रीड आणता का?
प्रदर्शनाला दरवर्षी येतो. हो, वेगवेगळे breed, German shepherd, lab, all breed आहे.
कोणते कोणते मिळतात आपल्याकडे?
जर्मन शेफर्ड, लॅब, रॉटवेलर आणि हस्की. रे
मेल फिमेलची जर समजा क्रॉसिंग करायची ते पण अवेलेबल आहे का आपल्याकडे?
हो, ते अवेलेबल आहे आपल्याकडे. मीटिंगसाठी स्टड अवेलेबल आहेत.
नांदेडमध्ये कोणत्या ठिकाणी?
मी सिडकोला राहतो.
सिडकोला.
हां, नाईक कॉलेजजवळ सिडकोला.
एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
Eight zero eight zero one six one seven six five.
सर्व नमुन्याचे श्वानाचे बी ब्रीड येतात इथे. आणि श्वानच नाही तर घोडे, लाल कंधारी वळू, देवणी गाय, अं, गिर गाय, हे सर्व प्रकारचे पशु या मा खंडोबाच्या माळेगाव यात्रेमध्ये प्रदर्शनासाठी येतात. जिल्हा परिषद मार्फत या ठिकाणी प्रदर्शन भरवलं जातं. जे उच्च प्रतीचे श्वान पशु आहेत त्यांना एक दोन तीन क्रमवारी देऊन प्रोत्साहनपर बक्षीस, तो शेतकरी असेल किंवा तो जो जो कोणी जनावर मालक असेल याला हे प्रोत्साहन या यात्रेमध्ये जिल्हा परिषद नांदेडच्या वतीने या ठिकाणी देण्यात येतं. याच्यापूर्वी नव्वदच्या दशकामध्ये अ, अस्वल, उंट, कोल्हे, घुबड हे असे हिंस्र पशु देखील यायचे, पण नंतर कालांतराने बंदी आली, कोणी पाळणं चले, त्यामुळं आता ह्या पशुची या ठिकाणी प्रदर्शन होत नाही.
हम्म. शी आपला हे जे ब्रीड आहे हे पहिला नंबर पटकावते या ब्रीडमध्ये.
हो हो, या ब्रीडमध्ये लॅब्राडॉर जातीच्या ब्रीडमध्ये पहिला नंबर येतो.
मित्रांनो, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्रीड बघत बघत आता हे एक अ, वेगळ्या टाईपमध्ये आपल्याला इथं ब्रीड दिसाले. काय नाव आहे भैया या ब्रीडचं?
जॉकी राजुरा.
राजुरा. तर हे दरवर्षी येतं प्रदर्शनमध्ये?
हो, दररोज.
बरं बरं. आता वेगळ्या वेगळ्या आणता का हे आहे आपल्याकडं?
नाही, हे दोन जाती आहेत, कारवान पश्मी, डॅ डॅसो, तीन जाती आहेत.
हा, कोणते कोणते प्रजाती सेल करता समजा विकण्यासाठी?
कार कारवान, पश्मी, डॅसाऊन, तीन.
बरं, समजा मीटिंग वगैरे पण करता त्याची भेट वगैरे?
जमते.
तर मग एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगून टाका आपला.
एक्क्याण्णव बहात्तर सत्तेचाळीस चाळीस शहाऐंशी.
मी आज पंधरा वर्षापासून कारवान पाळतो आणि नेहमी कारवान पाळायचे म्हणणं म्हणजे त्याचं संपूर्ण बॉडी टीचर पाहायचं, त्याचं तोंड हे निमुळतं पाहिजे, छाता एक फूट ते दीड फूट पाहिजे आणि हे पूस आहे ते एकदम असा छोटा पाहिजे. हे त्याचं वैशिष्ट्य आहे कारवांचं. आणि शेतामध्ये एवढं रक्षण करणार की तुमच्या शेतात हे कोणालाच येऊ देणार नाहीत. आणि याचं एक कारण आहे की रनिंग कारवानसारखी शिकारी जात डॉगची कोणतीच नाही आहे. तुमच्या शेतात कोणताच प्राणी येणार नाही सर. मी आज पंधरा वर्षापासून येतो सर. पंधरा वर्षापासून आज कारवान घेऊन येतो. माझ्याकडे नेहमीच कारवान आहे सर.
तर आता लोकांना म्हणजे कोणाला घ्यायचं असेल तर याची रेट काय असतात?
याचे रेट सर, चांगलं जर पिलू घ्यायचं असेल क्वालिटीचं तुम्हाला पंधरा हजार सोळा हजार लागतील. आणि जर क्वालिटीचं जर पिलू जर नसेल तर समजा तीनही हजारला जाईन, चारही हजारला जाईन, तसं काहीच नाही सर. क्वालिटीचं घ्यायचं तर पंधरा सोळा हजार लागतात सर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव तिरुसष्ट छत्तीस सत्तर सत्तावीस. गाव माझे मळापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
नमस्ते भैया, कहाँ से आए आप?
नमस्ते भाई, नमस्ते। दिल्ली से।
दिल्ली से. हर साल आते हैं प्रदर्शन में?
नहीं, इसी साल आए भाई.
इसी साल है.
हाँ, ये हमारा घोड़ा है.
ओके, ये आपका घोड़ा है? क्या नाम इसका?
इसका नाम है सुल्तान.
सुल्तान. कितने महीने का है?
ये महीने का नहीं है भैया, साल का है. ये छह साल का है.
एक साल का, छह साल का है.
हाँ हाँ.
ओके, तो ये प्रदर्शन के लिए आया है, सेल के लिए आया है, बेचने के लिए?
नहीं भैया, ये प्रदर्शन के नहीं आया है.
प्रदर्शन दिखाने के लिए आया है.
हाँ, और ये प्लस दिल्ली से चलता हुआ आया है, कोई गाड़ी में नहीं आया, कहीं में भी डाल के नहीं आया.
हाँ हाँ,
सोलह सत्रह किलोमीटर है यहाँ से दिल्ली, सोलह सत्रह सौ किलोमीटर उधर से पैदल चल के आया तांगे को लग के ये. और ये एक अपने पास एक घोड़ा हुआ है, वो भी तांगे में चल के आया है.
वो वाला.
हाँ, वो जैसे कि भैया ये मारवाड़ी है, वो अरबी सिंधी है, और भी बहुत सी रहती हैं.
तो कौन सी प्रजाति रहती है इस घोड़े में?
हा, दरवर्षी आम्ही लगातार पंधरा वर्ष झाली इथं आमचा वळू घेऊन येतो.
काय आहे, किती किती वर्षाचा आहे?
हा, याचं नाव सोन्या, वय तीन वर्षे आणि दाताला सहा दात, लाल कंधारी वळू.
सहा दात आहे. त्याच्यात म्हणजे दाताप्रमाणे वय राहते काय?
हा वयोगटाप्रमाणे आता समजा आदातमध्ये ती एक ते दीड वर्षापर्यंत आदात चालतो, नंतर दीड ते दोनमध्ये दोन दात किंवा चार दात आणि तीन वर्षानंतर सहा दातच्या समोर चालतो.
हम्म. बरं, तर आता हे जे प- प्रदर्शनासाठी आता का विक्री पण करता वगैरे?
हा एक प्रदर्शनसाठी, प्रयत्नासाठी आणि विक्रीसाठी पण वापरतो आपण. याचा शेती कामासाठी पण उपयोग करू शकतो.
बरं, तर विक्री करायची असेल तर याची याचं काय प्राइस राहील?
तर याचा प्राईस दोन लाखाच्या समोर जाते विक्रीसाठी.
दोन लाखाच्या समोर जाते विक्रीसाठी.
हा, विक्रीसाठी.
अं, भेट जेव्हा समजा कमी जास्त होईल रेटमध्ये करताय.
हा, थोडाफार कमी जास्त होईल.
चालते. आज जर समजा प्रद- प्रदर्शन व्यतिरिक्त जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा तर एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगता.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर सत्तर वीस चौदा सदोतीस चौदा.
हे माळेगाव यात्रेचे जे प्रदर्शन आहे, पशुप्रदर्शन, दरवर्षी येता इथं?
दरवर्षी दरवर्षी
बरं बरं. काय यावर्षी काय आणले आपण?
दोन वळू आणले.
दोन वळू आणले. तर किती किती महिन्याचे आहेत, वर्षाचे काही?
अं, एक अं, नऊ महिन्याचा, एक अडीच वर्षाचा आहे.
बरं, आता हे प्रदर्शनसाठी आणलेत का विक्रीसाठी पण आणलेत काही?
परदेशासाठी.
बरं, विक्री पण होती का आपल्या इथं?
विक्री पण होते की.
विक्रीमध्ये काय काय विकता आपण?
विक्रीमध्ये हेच आता गोरे वासरं, हं.
हा, बरं बरं. किती वर्षापासून येत आहे इथं अंदाजे?
तरी माझं काय ते पंचवीस तीस वर्षापासून येतो मी इथं.
हो, म्हणजे बरंच आधीपासून येत असं.
हो हो.
याच्यामध्ये अ, कोणते कोणते प्रजाती असतात?
देवणी, लाल कंधारी, दोन वस्तू असतात त्याच्या.
हम्म. बरोबर. आता हे विक्रीसाठी करायचं तर काय याची रेट काय राहील, याचं प्राइस?
याची डेट दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी बारा एक्केचाळीस.
हम्म. आणि ॲड्रेस आपला?
रावसाहेब विठ्ठल फुगनर, फुगनरवाडी, हो, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
फुगनरवाडी. कुठून आले आपण?
गुंजेगाव.
गुंजेगाव.
हा, राणी सारगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
कुठे आहे ते? बरं बरं. आता हे जे माळेगावचं प्रदर्शन आहे, pashupradarshan, दरवर्षी येतं इथं?
दरवर्षी येतात. दहा दहा बारा वर्ष झालं तिथं येतो.
तरी अंदाजे किती वर्ष येतात? आणि दरवर्षी कोणत्या कोणत्या प्रकारचे ब- ब- प्रजाती म्हणजे जनावरे आणता आपण?
देवणी, लाल खंदारी, अं, वानेरे ते सगळे आणतो.
सगळे आणता.
हा,
बरोबर. आणि यावर्षी आता ही कोणती प्रजाती आहे?
ही देवणी आहे.
देवणी.
हा,
बरं. आणि किती महिन्याची आहे?
ही अडीच वर्षाचा आहे.
अडीच वर्षाचं आहे.
हा,
आता याची विक्री किंमत काय असेल अंदाजे?
ह्याची विक्री किंमत अडीच लाख रुपये आहे.
अडीच लाख रुपये.
हा,
कमी जास्त होते का एक?
कमी जास्त होऊन जाते, कमी जास्त हो.
आणि याच्या व्यतिरिक्त कोणते जनावर आहेत का आपल्याकडे?
हो, गाय आहे, म्हशी आहेत, अं, हे गोरे आहेत, अजून सगळे आहेत.
सगळे आहेत.
हो, सगळ्याच विक्री करता.
सगळ्यांची विक्री करी. बरोबर.
हो,
तर आता हे अ, प्रदर्शन व्यतिरिक्त जर घ्यायचं असेल समजा लोकांना, तर अ, एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगून टाका.
पंच्याण्णव सत्तावीस अठरा अडतीस एकोणऐंशी.
तर मित्रांनो, या वर्षीच्या माळेगावच्या यात्रेमध्ये जे विजय ठरलेली गाय आहे ती आता सध्या आपल्या समोर आहे आणि अ, त्यांचे मालक इथं आहेत. अ, नमस्कार काका, कोण्या कोणत्या गावाहून आल्या?
नमस्कार. हशगाववाडी, औसा तालुका, जिल्हा लातूर.
बरं बरं. दरवर्षी येता?
दरवर्षी येत आहो.
बरोबर. दरवर्षी वेगळ्या वेगळ्या प्रकारची आणता का?
नाही नाही, हीच आणणार.
हीच आणता.
हम्म, हम्म.
म्हणजे आता या वर्षी ही नंबर एक ठरलेली आहे.
हां हां.
बरोबर. हे किती महिन्याची आहे?
ही पाच महिन्याची आहे.
पाच महिन्याची आहे.
गाभणी.
गाभण आहे.
हम्म.
किती वेळ नाही?
ही दुस तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही.
हम्म.
आ, किती दूध किती देते?
सकाळपारी सहा, दुपारा सहा, संध्याकाळी सहा.
बरं. तर आपण हे फक्त प्रदर्शनासाठी आणले का विक्री पण करता?
विकत नाही, परदेशाला पाहिजे.
फक्त प्रदर्शनासाठी. दरवर्षी येता तुम्ही?
दरवर्षी येतात.
किती वर्षापासून येता?
तिसरी पिढी आहे ही.
तुमची तिसरी पिढी आहे, म्हणजे कंटिन्यू तुम्ही या जत्रेमध्ये येत राहता.
या दिल्ली, मद्रास, भोपाळ, गोवा, बिलासपूर केला.
म्हणजे म्हणजे बाहेरच्या पण इकडे जाता तुम्ही. बरोबर. म्हणजे जिथं जिथं स्पर्धा असते तिथं तिथं तुम्ही आपली गाय घेऊन जाता.
हो, आम्हाला लेटर येत आहे.
लेटर येते म्हणजे प्रदर्शनासाठी या म्हणून.
हम्म.
बरं.